स्वप्नांची नगरी म्हटली जाणारी मुंबई ही इथल्या प्रत्येक गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. उद्योगपतींपासून ते बॉलिवूड कलाकारांपर्यंत, मजुरांपासून ते सामान्यांपर्यंत सर्वांनाच मुंबई ही प्रिय आहे. मात्र मुंबईत प्रत्येक व्यक्ती ही त्याच्या कामासाठी धावतानाच दिसत असते. पण वाहतुकीच्या समस्यांमुळे त्याला बरीच दगदग करावी लागते. त्यामुळे सामान्यांच्या मदतीला धावून येते ती फक्त मुंबई लोकल. रस्त्यांवर तासनतास वाहतूक कोंडीत अडकण्यापेक्षा मुंबईकर लोकलला पसंती देत असतात. यामध्ये राजकारणी देखील मागे राहिले नाहीत. इच्छुक स्थळी पोहोचण्यासाठी मोठे राजकारणी देखील मुंबई लोकलचा वापर करतात. आता यामध्ये भर पडली आहे ती अब्जाधीश उद्योगपती निरंजन हिरानंदानी यांची. मुंबईत वाहतूक कोंडीपासून सुटका करण्याचा एकमेव पर्याय म्हणजे लोकल ट्रेन. अब्जाधीश आणि उद्योजक निरंजन हिरानंदानी यांनीही इथल्या वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागला होता. त्यामुळे 73 वर्षीय निरंजन हिरानंदानी यांनीही वेळ वाचवण्यासाठी चक्क मुंबई लोकलने प्रवास केला आहे. कमी वेळात उल्हासनगरला पोहोचण्यासाठी निरंजन हिरानंदानी यांनी मुंबई लोकलचा वापर केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हिरानंदानी यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केला आहे. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रणी नाव असलेले प्रसिद्ध अब्जाधीश उद्योगपती निरंजन हिरानंदानी यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये ते AC local ट्रेनमधून प्रवास करताना दिसत आहेत. त्यांच्या व्हिडिओवर व्ह्यूजचा ओघ थांबत नाही. व्हिडिओ पोस्ट केल्यापासून त्याला 5 लाखांहून अधिक लाईक्स मिळाले आहेत. AC कोचमध्ये मुंबई ते उल्हासनगर हा प्रवास खूप आनंददायी होता. वेळ वाचवण्यासाठी आणि शहरातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी लोकल ट्रेनमध्ये प्रवास केला, असे कॅप्शन हिरानंदानी यांनी या व्हिडिओला दिलं आहे. या व्हिडिओमध्ये ते इतर प्रवाशांशी गप्पा मारतानाही दिसत आहेत. हिरानंदानी यांनी लोकल ट्रेनमधील प्रवासाचे खूप कौतुक केले आहे. या व्हिडिओवर काहींनी खिल्ली देखील उडवली आहे. त्यांचा प्रवास सोपा होता कारण ते गर्दी नसलेल्या वेळेत प्रवास करत होते, असा एका युजरने म्हटलं आहे. तर दुसऱ्या एकाने याला PR stunt म्हटले आहे. आणखी एका युजरने श्रीमंत लोक जेव्हा पहिल्यांदा ट्रेनने प्रवास करतात तेव्हा ते व्हिडिओ रेकॉर्ड करतात असं म्हटलं आहे.